सकाळी मस्त स्वयंपाक करून घेतला. मुलांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या. ओमची म्हणजे एक्झाम राहिलेली आहे, पण त्याला 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, म्हणून म्हटलं चला सकाळी मुलांना म्हणजे काय स्वयंपाक करायचं काहीच समजत नसतं आणि मुलं घरी असले की थोडं चांगलं बनवून द्यावं लागतं त्यांना. आणि टिफिनमध्ये कोरडं कोरडं नाही तसं सुकी भाजी, भेंडी, मेथी, बटाटे हे असंच या सुक्या भाज्या असतात. म्हणून म्हटलं सुट्टी असली की मुलांना थोडं चांगलं असं बनवून द्यावं लागतं. म्हणून म्हटलं चला बासुंदी सोहमला एक नंबर आवडते. माझ्या दोघं मुलांना तिखट आणि गोड दोघे आवडतं. तर मी बासुंदी आणि बटाट्याची भाजी आणि पुरींची कणिक मळून घेतली होती. बटाट्याची भाजी फक्त लसूण टाकूनच केली होती, कारण की उन्हाळा असला की मसाल्याच्या भाज्या नको नको असता, म्हणून लसूण घेतले, तिखट, हळद बस एवढंच कुटून घेतलं मी कुटणीमध्ये आणि भाजी करून घेतली होती. आणि ही पुरींसाठी कणिक मळून घेतली होती. अशी निंबर अशी कणिक मळायची आहे, म्हणजे आपल्या ज्या पुऱ्या असतात ना त्या तेलकट होत नसतात. चांगली मस्त मळून घ्यायची आहे कणिक, पातळ कणिक मळायची नाही आहे, अशी निंबर थोडी कणिक मळून घ्यायची आहे. आणि कणिक मळताना आपले हाताचे बोटं उमटवायचे. आणि आता मस्त छोटे छोटे आपण पुरी बनवण्यासाठी गोळे तयार करून घेणार आहोत. तर चला मी बसली होती किचन ओट्यावर, पण आपले पाय दुखून येता उभं राहून राहून, म्हटलं खालीच बसून घेते. सगळे गोळे तयार करून घेतले, मग पुऱ्या किचन ओट्यावरच लाटून घेतल्या, म्हणजे तेवढा आपला आराम होऊन जातो एकसारखं उभं राहून. पण जर स्वयंपाक करायला लागली तर म्हणजे पूर्ण स्वयंपाक झाल्याशिवाय आणि जेवण झाल्याशिवाय किचन म्हणजे सोडत नाही. 1-2 तास लागूनच आता सर्व कामं करायला, किचन स्वयंपाकपासून, खाण्यापासून तर क्लिनिंगपासून, भांडे धुण्यापासून. आता जेवढे आणि मुलांना पण भूक लागली होती, थोड्याशा पापड्या लाटून घेतल्या आणि आता तळून घेणार आहे, बाकीचे नंतर लाटून परत मुलांना देणार. हे बघ सर्व अशा टमक फुगत्या, एक पण अशी न फुगलेली दिसणार नाही तुम्हाला. सगळ्या एकसारख्या पापड्या मस्त अशा आणि तेलकट अजिबात राहत नाही. आणि तुम्ही किती पण वेळ ठेवा, अशाच्या अशाच फुगलेल्या टमक दिसतील तुम्हाला पुऱ्या.
अशा पुऱ्या येतात, हे बघू शकता, तेलकट पण नाही आहे. हे बघा एकदम मस्त आपल्या टंबक अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या. तर तुम्ही करू शकता. हे बघा अशाच्या अशा राहतील या. एक चाळण घेतली, कागद ठेवून घ्यायचा आहे, जे थोडंफार तेल असेल ते इथे लागेल.
बघा, आपली बटाट्याची भाजी मस्त तयार झालेली आहे. फक्त लसूणची चटणी टाकलेली आहे आणि हळद, जिरं आणि कोथिंबीर. आणि इकडं आपली बासुंदी पण तयार झालेली आहे आणि पुऱ्या पण लाटून झालेल्या आहे. बघा, सगळ्या पुऱ्या आपल्या फुललेल्या आहेत, एक पण अशी म्हणजे न फुगलेली नाही आहे टमक. जर तुम्हाला पुऱ्यांचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवेन की अशा पुऱ्या कशा पद्धतीने करायच्या. तसं तुम्हाला सांगितलेलं आहे, निंबर कणिक मळायची, ओवा टाकायचं, मीठ टाकायचं. आणि हे बघा, तेल अजिबात दिसत नाही, हे बघू शकता, तेल अजिबात नाही, नाही तर अशा खूप अशा तेलकट तेलकट दिसता पुऱ्या. तर चला आता ताटं करते, मुलांना भूक लागलेली आहे. तर चला आता ताटं करते. आपल्या पुऱ्या झालेल्या आहे, बटाट्याची भाजी झालेली, बासुंदी झालेली आहे, तर मुलांना भूक लागलेली आहे. तर चला तुम्ही पण या जेवायला. घेऊन जा पुऱ्या वगैरे. ताटं ठेवले का?
हां.
घे मग हे सगळं ठेव, मी बाकीच्या पुऱ्या लाटून घेते. आपल्याला बाकीच्या पुऱ्या लाटायच्या राहिलेल्या आहेत, दिसत असेल इकडं. आता हे लाटून घेते. आता एवढ्या पुऱ्या लाटून दिलेल्या आहेत. तर ओ बाबा, असं नाही रे, पाळून टाकशील ना. ठेव इथं ठेव, असंच चिमट्या नको नेऊ. हां असं ये, ते बघता बघता ते जेवण करताय. ये पटकन. का रे? हे भाऊ, अरे बटाट्याची भाजी घेऊन जा. हां घे, उचल.
कॉपीराईट येऊन जाणार.
उचल पटकन.
गरम आहे तू चाल.
थंड येणार आहे का?
मी घेऊन जातो.
भाजी पण नाही.
हॅलो सगळ्यांना, गुड आफ्टरनून. दुपारची वेळ होती तर म्हटलं चला रिकाम्या वेळेत आपण जो काल आपला ब्लाऊज पीसचा तुकडा थोडासा उरलेला होता तर त्याच्यासाठी मी एक पॉकेट शिवणार आहे. त्याच्यात आपण मोबाईल पण ठेवू शकतो आणि पैसे पण ठेवू शकतो, मनी. तर चला तुमच्यासोबत म्हटलं चला व्हिडिओ शेअर करते, तर मी कशा पद्धतीने शिवते. तर चला आपण बघा, छोटंसं मस्त पॉकेट शिवणार आहे मोबाईल ठेवण्यासाठी. हातात एकदम मापून जाईल असं, जास्त मोठं पण नाही आहे, छोटं पण नाही आहे. तर त्याच्यासाठी मी अस्तरसाठी पॅन्टचा कापड आहे हा, अस्तर लावणार आहे पॅन्टचं कापड. आणि हा बघा मोबाईल आहे, तो मोबाईलच्या मापाने आपण शिवून घेणार आहोत. म्हणजे हातात पकडण्यापेक्षा आता उन्हाळ्याचा दिवस आहे तर हाताला घाम वगैरे येत असतो, म्हणून म्हटलं चला आपण मस्त पॉकेट शिवूया. आणि हातात घेतला मोबाईल तर पडण्याची पण शक्यता असते, म्हणून म्हटलं छोटंसं आपण मोबाईलचं मापाचं आपण पॉकेट शिवूया. आपण त्याच्यात म्हणजे मोबाईल पण ठेवू शकतो, पैसे पण ठेवू शकतो, 2 in 1 होणार आहे. तर चला त्याच्यासाठी मी चैन पण घेतलेली आहे. ही छोटी चैन पडत होती, मग मी दुसरी चैन घेतली. तर अस्तर आपण पॉकेटच्या मापाने कटिंग करून घेणार आहोत. जो उरलेला कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. खडूने आपल्याला रेष काढून घ्यायची, आपल्याला जेवढं कापायचं असेल मोजमाप करून. एकदम सुंदर असं पॉकेट आपलं तयार होणार आहे.
मोबाईलच्या मापाने. हे बघा, आपण आता कार्यक्रमाला जात असतो, आपल्याला एकदम खूप घाई गडबड असते, आपण हातात घेतो आणि तो हातातून म्हणजे धक्का लागला तरी पण पडून जातो किंवा आपल्या हातातून खाली पण पडून जातो. म्हणून हे पॉकेट जर आपण पॉकेटमध्ये आपला मोबाईल सेफ राहील. आणि मोबाईल किती महाग असतात, जसा मोबाईल घेतला तसा आहे, 15,000पर्यंत, 16,000पर्यंत, 6,000पर्यंत, 7,000पर्यंत मोबाईल असता. अजून त्याच्यापेक्षा आपण महाग महाग मोबाईल उपलब्ध आहे. तर आपला मोबाईल आपण सेफ राहण्यासाठी आपण काहीतरी केलं गेलं पाहिजे. पॉकेट जसं आपल्याला थंडी वाजत असते तर आपण स्वेटर वगैरे घालत असतो, पावसाळा असला की आपण छत्री यूज करत असतो, त्याप्रमाणे आपला मोबाईल पण सुरक्षित राहण्यासाठी आपण पॉकेट शिवले गेले पाहिजे. तुम्ही हाताने पण शिवू शकता, तुमच्याजवळ मशीन नसेल तर. जास्त वेळ काही 15-20 मिनिटांमध्ये होऊन जाईल. आता आपल्याला अस्तर लावून झालेलं आहे. मोबाईलचं माप घेऊन कापून घ्यायचं आहे. आपल्या चारी बाजूने शिलाई मारली गेली होती आणि जो ब्लू कापड आहे अस्तरच्या बाहेर दिसणारा तो कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. मी सगळा पसारा काढून बसलेली होती, कारण की बऱ्याच काही अशा वस्तू मला शिवायच्या आहेत. खूप दिवसापासून म्हणजे शिवलं गेलं नव्हतं माझ्याकडून. हे बघा एकदम मस्त. आता चैन असेल तर चैन लावून घ्यायची आपल्याला. आता मोजून घेणार आहोत. लांबी 12 घेतलेली आहे आणि आडवं रुंदी 8 घ्यायची आहे किंवा 8.5 पण तुम्ही घेऊ शकता, 9 घ्यायचे असेल 9 पण तुम्ही घेऊ शकता. आपला मोबाईल किती मोठा आहे त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. तर मी 8 घेतलेले आहे आणि लांबीला 12 घेतलेले आहे. या पद्धतीने कमी जास्त तुम्ही करू शकतात. एखाद्याचा मोबाईल छोटा असतो, मोठा असतो आणि आपण पैसे पण ठेवू शकतो. आता ही चैन आहे, ही जुनी चैन आहे, पर्स होती माझ्याकडे जुनी एक, त्याची काढलेली. तर म्हटलं आता चैन पण थोडी मोठी शिवायची होती मला पॉकेट, पण चैन एवढीच होती आणि ती एक पिवळी बघितली, ती खूप छोट होती. म्हटलं चला आता याचंच मापाचे शिवूया. तर निघाली. आता ह्या पद्धतीने आपण चैन लावून घेणार आहोत. खूप जास्त वेळ काही लागत नाही.
हे बघा, छोटीशी पर्स तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर सबस्क्राईब विसरू नका. पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण भेटणार आहोत. श्री स्वामी.